या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव पाटील यांना अभिवादन करून या मंचावरती उपस्थित असलेले जिल्ह्याचे युवा नेते, आमचे युवक हृदय सम्राट व लोकनेते शुगर कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळाराजे पाटील साहेब, या भागाचे नेते सोलापूर जिल्हा दूध संघाचे माजी संचालक व ज्येष्ठ नेते सज्जनराव पाटील, हरिभाऊ अवताडे, जिल्हा दूध संघाचे संचालक दीपकदादा माळी, या गावचे धोबी फिचाड विरोधकांना करणारे प्रवीण भोसले, मारुती खराडे, गोरखतात्या वरा खराडे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, इथं बसलेले सर्व ज्येष्ठ लहान थोर मंडळी, इथं बसलेल्या माझ्या माता भगिनींना आणि घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींना माझा मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण काय विकासाचं उद्घाटन करायला आलेलो नाही. एक बहुजनाच्या विचाराचा वारसा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा, लोकनेते बाबुरावांच्या विचाराची एक मूठ एकत्र बांधण्यासाठी आम्ही तुमच्या गावामध्ये आलेलो आहे. एकादशी सवाळ्यापासून तिऱ्यापर्यंत यात्रा असती, सगळ्याच्याच घरात बोकडा असते ती. तसं काही सभापतीनं चार पाच गावात बोकडं कापून उद्घाटनाचा कार्यक्रम केला, तसला काय कार्यक्रम आम्हाला करायचा नाही. कारण ही ओरिजिनल पाटला आहे ती अनगरची. कारण डाळिंबीचं झाड ट्रॅक्टरनं पाडून अनुदान हाणणारी पाटलं नाही, तुमच्या ध्यानात असावं मित्रांनो. काही नेत्यांनी गोटेवाडीमध्ये टीका केली आदरणीय राजन मालकांवरती. गेले वीस वर्ष या भागातल्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं. शरदचंद्र पवार साहेबांच्या दावणीला नेऊन कैलासवासी औदुंबर अण्णांनी तुम्हाला बांधलं. जिथं एक टू बी एच के बंगला घ्यायची अवकात नव्हती तिथं तुम्हाला शंभर शंभर कॉलेज काढून घेतली डीएडची तुम्ही. ज्यांना शिक्षण संस्थेचा शाहू महाराजांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर शिक्षण संस्थेचा बाजार बनला. शेतकऱ्याच्या मुलाकडून दहा दहा लाख रुपये डोनेशन घेतलं आणि त्याला कामावर सात सात आठ आठ वर्ष पगार दिले नाही. अशा पोपटानं मोहोळ तालुक्यात येऊन जरा जबान नीट खेचून बोलला पाहिजे. ही मोहोळ तालुका आहे, ही राजेंद्र मालकाचा तालुका आहे. तुमच्यासारख्या टाकून दिलेल्या मंगळवेढ्यातल्या घाणीला या पाच वर्षा तालुक्याचा तुम्हाला आमदार केलता.
याची जाणीव तुम्हाला पाहिजे. शिक्षण संस्था महाराष्ट्राच्या स्वर्गीय मुख्यमंत्री असताना विलासराव देशमुख, तुम्ही शिक्षण राज्यमंत्री होता तेव्हा अठरा बीएडची कॉलेज काढली. कुणासाठी काढली? स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी का स्वतःच्या पोराच्या पोटासाठी खळगे भरण्यासाठी? याचं पहिलं तुम्ही उत्तर द्या. अरे बाबूरावांच्या उतार्यावर काय राजीव मालकाचं नाव लागणार काय? तुझ्यासारख्या टाकून दिलेल्या अवलादीचं नाव लागत असते का? अरे महादेवाला त्या बाईनं नवास केलेल्या ती पावल्या, महादेव पावल्याला ती वाघ जन्माला आलाय त्या बाईच्या, मग त्या बाईच्या पोटाला आलेल्या वाघाचंच नाव का लावावं? शरद पवार साहेबांना तुम्हाला एवढं मोठं केलं, ज्या मळावर कुसळ उगवत नव्हती त्या मळावर सूतवेल काढून दिली, त्याच्यावर शिंगरू म्हणून आला, घोडा म्हणून पक्षावर उडला, ही जाणीव आहे का तुम्हाला? राहिला विषय या ज्याने अकरा वर्ष राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं मित्रांनो, मुद्दाच लिहून आणल्याचं, कारण एकांना मुद्दा करता कामा नाही, कारण एक तीन फिजा आहे त्या तिन्ही फिजा उडल्या पाहिजे तरच तिथे मोटर चलते, नाहीतर कळत नाही. तुमच्या बापानं अकरा वर्ष राष्ट्रवादी कुठं वाढवली त्याचं तुम्ही उत्तर द्या पहिले. तुमचा बाप दीपक साळुंक्याचा विधान परिषदला प्रचार करत होता आणि तुम्ही प्रशांत परिचारकचा प्रचार करत होता. तुम्ही काय देवगौडाच्या घरात जन्माला आलता? एवढी तुमच्या घरात वलय आहे. जर्सीच्या दुधात पाणी मिक्स करून आस्तीच्या संस्थेवर तुम्ही दूध टाकताय. खरा का दीपक दादा? मला काय माहित नाही, तुम्ही जिल्हा दूध संघात संचालक, कारण तीन कोटी रुपये येणे बाकी आहे. अरे चेअरमनला कळलं असतं तर संघ फायद्यात आला असता, तुझ्यासारख्या डायरेक्टरला सूट दिली म्हणून. झेडपी अडीच वर्षाचे आहे, जिल्ह्यामध्ये दोन नेता आहेत, एक उत्तर तालुक्याचे बळीराम काका साठे आणि दुसरे नेते राजेंद्र पाटील साहेब. जिल्हा परिषद मध्ये गेल्यावर ना शिव सुद्धा उठून उभा राहते, पण आतापर्यंत जिल्हा परिषदचा पदाधिकारी झाला पाटील आणि साठे परिवार सोडून, ही ध्यानात राहू द्या, वाक्य ऐकाने मग ती तुमचा बाप बी उपाध्यक्ष होता, शिपाई धडकून जात आहे. ही जिल्हा परिषदचं पद म्हणजे चार दिवसाचं आहे मित्रांनो. ही चौदा वेतन आयोग ही ग्रामीण विकास मंत्री आर आर पाटील, जयंत पाटील असताना ह्यांनी जी आर काढलेला आहे. या कामतीला लोकसंख्या किती आहे, मुस्लिम समाजाची किती आहे, माळी समाज किती आहे, मराठा समाज किती आहे, मातंग समाज किती आहे, लहान समाज किती आहे, त्याच्या आधारित लोकसंख्येला हे निधी येतो. अरे कुणाला उचलली जीभ लावली टाळ्याला, निघाला बाळाला, कुणाला शिकवा लागला शेतपळच्या बांडगोळ्या. अरे राजकारण निस्वार्थीपणानं करायचं. तुमची जन्म देणारी आई तुम्ही आत्महत्या करायला लागली म्हणून तुमचा बाप सांगत आला लक्ष मातोश्री निवासस्थानी आमदार साहेबाला आणि बाईला, माझ्या पोराला चेअरमन करावं लागतंय, नाहीतर माझी पत्नी आत्महत्या करते. ही खरा का खोटा आहे बाळासाहेब? ही मान्यच करावं लागेल. नातं गोतं तोडून टाका आता तुम्ही सगळं. बस झाले, वरिसरात दहाव्याला जावा, आधी मध्ये जाऊ नका त्यांच्याकडे तुम्ही.
पाटलावर बोलताना जबान जोखून बोललं पाहिजे. आणि तुम्ही लोकशक्ती भीमा परिवार या तालुक्यातला शिवसेना तालुका प्रमुख आहे, माझं जाहीर आव्हान आहे तालुका प्रमुखला. शिवसेना भाजपची मत आहे का लोकशक्ती परिवार भीमा परिवाराची मत आहे? शिवसेना आणि भाजप जर बाजूला गेली, ह्यांच्या हजार जणांत बायका पदर लागलेल्या ती सुद्धा मतं टाकत नाही त्यांना. वस्तुस्थिती ही परिस्थिती त्यांची. शिवसेना भाजपची मत आहे, आम्हाला जी पडत नाही ती त्या मताचा ह्यांनी फायदा घेतला आणि आमच्या विरोधात लढण्यात आले. तरी आम्हाला पंचवीस हजार मतं जात आहे. भीमा सहकारी साखर कारखाना गेला, काही कारणामुळे गेला असेल. आमचा आमच्यातल्या काही जवळ बसणाऱ्या लोकांनी अफवा उठवली म्हणून आमचा पॅनल पडला. आज लोकनेते त्याच्यापेक्षा भारी चालतो. लोक भीमा कारखान्याचे आज चौदा महिने झाले पगार नाही आणि स्वतः खासदार सांगतो, ही शेटफळचा पुढारी सांगतोय देशात टॉप नंबर खासदार आहे. अरे टॉप नंबर कुणाला म्हणावं? ज्याच्या कारखान्याची एक पगार तर तटली नाही त्याला म्हणा. तुमच्या कामगारांना चौदा चौदा महिने झाला पगारी नाही, याचा विचार केला पाहिजे. भाजपचा अध्यक्ष केला कोल्हापूरला या राष्ट्रवादीच्या खासदारांना. कशाची महाराज ह्याला पक्षनिष्ठा, कसली महाराज पक्षनिष्ठा? आणि ही सांगते बापले आम्ही पक्षाचे प्रामाणिक आहे, आमचा विरोध राजीव मालकाला आहे. अरे राजीव मालकाला विरोध करायचा अजून या पाच वर्षात जन्माला आलेला पुढे पुढल्या पाच वर्षात राजकारणातच टिकत नाही. त्याचा गुणधर्म आहे, महादेवा पुढे लबाड थोबाड चालत नाही. त्यामुळं अजून पाच वर्ष तुम्ही टिकता त्याबद्दल दुमत नाही. अजून पाच वर्ष झडपी तुम्हाला, आपल्याला नको पावसा काय गरज आहे चाललेली घाण काढत बसायला अडीच वर्ष कुणाला वेळ आहे? आपल्याला आमदार निवडून आला जाय या भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. तुम्ही पहिली चौदा महिन्याची पगार द्या. तुम्ही पहिल्यांदा जिल्हा दूध संघाच्या संस्थेचं दूध आष्टीत न टाकता तुमच्या दूध संस्थेवर टाका. आणि ज्या माणसाचं संस्थेत लागताना ज्यांनी दहा दहा लाख घेतल्यात त्यांनी ती पैसे महागारी द्या आणि मग राजीव मालकावर बोला. मित्रांनो, ही तुम्ही चांडाळ चौकटी एका ठिकाणी आला, नाताच ज्ञान आलेले तुम्ही एका ठिकाणी. लोक तुमच्या सभेला येते म्हणजे तुमचं ऐकायला येते. तुम्ही किती कुचकुटीला हात घालताय, तुमच्या खाली वाळू किती आहे, पाणी किती आहे. भाजपमध्ये गेला म्हणजे काय तुम्ही नरेंद्र मोदीचा भाव झाला नाही, कारण तुम्ही हा असतानाच लक्ष्मण आहे. कारण लक्ष्मणाला किती लबाड बोलायचं, किती थोबाड बोलायचं. जर पाटलाच्या अनगरच्या पाटलाच्या वाड्यात जर परती नीट वागली असती तर पैठणची साडी त्यांनी सुद्धा नेसवली असती. कारण परतीन म्हणून आली पाटलीन व्हायला गेली, त्यामुळे त्यांनी तिकीट कट केलं. ही पाटला इथे अनगरचे. अरे काय राज्याला ट्रॅक्टरला बागा पडून अजून हणणारे पाटलान हो मारावे. एकबार विषय कट केलाय परत घेत नाहीत. म्हणून मित्रांनो माझं एक सांगणं आहे तुम्हाला, आपल्याला या भागात राष्ट्रवादी खंबीरपणाने उभा करायचा आहे. जिल्हा परिषदच्या सभापतीकडे बघून नाही, जे संसदेमध्ये कुठं तर खासदार प्रश्न विचारतो म्हणून प्रश्न सुटत नसतात. कुठला तर पोपट आला म्हणून मालकावर टीका केली म्हणून पक्ष संपत नाही मित्रांनो. या पक्षामध्ये या लोकनेते बाबुरावांचे विचार, लोकनेते बाबुरावांचे अस्तित्व आणि आदरणीय राजन मालकाचे विचार घरी घरी पोहोचवून येणाऱ्या दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार झाला पाहिजे आणि भीमा परिवार आणि लोकशक्ती परिवाराचा मुंडके खाली आणि वर पाय केल्याशिवाय स्वस्त बसायला नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश पवार साहेब, आपण अतिशय जोशमध्ये भाषण.